शिवसेना निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेमधून शिवसेना नेत्या सुवर्णा करंजे यांना प्रभाग क्रमांक 117 मधून उमेदवारी देण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सुवर्णा करंजे आणि सुनील राऊत यांच्यातील संघर्ष पाहायला मिळाला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा सुवर्णा करंजे या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सलग चौथ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. आज शक्ती प्रदर्शन करत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मी विकासाचे मुद्दे घेऊन जाणार, कारण ह्या ती 5 वर्ष आणि ही नंतरची 4 वर्ष असं 9 वर्षामध्ये जे काही काम मी ह्या विभागात केलेलं आहे ते घेऊनच जाणार, कारण माझ्याकडे त्या त्या संदर्भात बोलण्यासारखं भरपूर आहे. मला कुणावर टीका टिप्पणी काही करायची गरजच नाही आहे. मी फक्त विकासावर बोलणार आहे आणि ह्याच्यापुढे मी काय करणार आहे हे माझं उद्दिष्ट आहे. नाही, आता विरोधक हे विरोधच करणार आहे आणि ते प्रयत्न करणार, पण माझी कांजूरची जनता माझ्या पाठीशी उभं राहील, कारण माझी विकास कामं त्यांना दिसत आहेत. कांजूर बदलते, रस्ते रुंदीकरण होत आहेत, हॉस्पिटलचं काम आहे, नवीन हायवेला जोडणारे रस्ते आहेत, काही ठिकाणी चौकामध्ये केलेलं माझं कट्टा आहे, सुशोभीकरण असेल, अनेक कामं माझ्या विभागात आहेत. त्यामुळे नागरिक जनताना काम, लोकांना काम पाहिजे. ते विरोधात बोलणार नाहीत, लोकं बोलणार आहेत. आता आपल्या विरोधातल्या पक्षाचे आहेत ते तर विरोधातच बोलणार ना, त्यांच्याकडनं आपण अपेक्षा पण काय करू शकतो. आणि आमची महायुती आहे, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्ष, हे आम्ही 3 पक्ष या ठिकाणी माझ्या पाठीशी आहेत. आजसुद्धा फॉर्म भरायला हे सगळ्या पक्षाचे लोक माझ्याबरोबर होते.